दादा नमस्कार.
नमस्कार.
भरपूर दिवसांनी भेट होते आपली पण. आज मैदानामध्ये ज्याची ओळख मागच्या वर्षात 2-3 वर्षापासून तुमच्या नावाने होते, सर्व गावठींचा बऱ्यापैकी साम्राज्य याच्यामध्ये म्हणजे पल दाखवलेला आपला टिचकी, आपली याच्या अगोदरही खूप मोठी मुलाखत झाली होती. आजही त्यांनी त्याच्या जोरावरती तुम्हाला पहिल्याच मैदानामध्ये खूप चांगला असा गुलाल दिलेला आहे. काय सांगाल तुम्ही?
गावठीमध्ये आमचा टिचकी हा येत्या 4-5 वर्षापासून चांगला पळतोय आणि तो लहानपणापासून पळत असल्यामुळं आम्ही त्याला त्याच्यावरती गुलालाची भरपूर अपेक्षा केलेली आहे. यावेळेस आम्हाला 2-3 शर्यतीमध्ये चांगला गुलाल मिळालेला आहे आणि चांगल्या प्रकारे बैलांनी पण आम्हाला सहकार्य केलं आहे.
आज काय नियोजन झाला? भरपूर मैदान मोठा होता, गाडी जमवायला काय पुढे मागे काय?
उसाटणे फाटीचा पहिलाच मैदान, पहिलाच गुलाल आमचा आणि ह्या मैदानात सर्व छकडेवाले आवर्जून येतात, कारण इथे नियोजन चांगला असतो आणि कमिटी पण चांगल्या प्रकारे बैल छकडेवाल्यांना सहकार्य करते, त्याच्यामुळं इथे गर्दी भरपूरच असते आणि नामांकित मैदान म्हणून उसाटणे मैदानात गाडी पळवायला मजा पण येते.
आत्ता ना तुम्ही समोर दिसल्यामुळे प्रेक्षकांच्या मनात एक प्रश्न असतो का मुंबईला कसं आपल्याकडे खूप जोरामध्ये बलिप्रथा म्हणून आपल्या ढोरं उडवायचा कार्यक्रम होतो, त्यामध्ये प्रत्येक जे मुंबईचा गाडा मालक असतो त्याकडे खूप सारी नंदी येतात, तर त्या प्रकारे रेट द्याल का आम्हाला?
काही दिवसापूर्वी आता थोड्या दिवसात 2-3 दिवसानंतर आपल्याला दिवाळी, दीपावली, बैलपूजा, बैलपोळा हे सण सर्व मिळतीलच. आणि <clears throat> आपल्या इकडे पहिले प्रथा होती का दिवाळीनंतर बैल शर्यतीमध्ये पळणार, पण आता असा चेंजेस झाला आहे का मैदानच पहिले चालू झाल्यामुळे बैला आम्ही 5-6 गुलाल पहिलेच घेतलेले आहेत आणि बैलांनी तसं आम्हाला केलं आहे. जसं शर्यतीमध्ये आम्ही आणल्या आणल्या आमची गाडी गावठी दोन्ही बैलांची चांगल्या प्रकारे पळते आणि आता आमचे सगळे सवंगडी आहेत, सगळे मित्रमंडळी आहेत, यांच्या आशीर्वाद कृपेने चांगले बैल पळतात. आणि तसंच आम्ही आता दीपावलीच्या सर्व छकडेवाल्यांना, सर्व शौकिकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज काय नियोजन होता? कोण पळाला गाडीवर, ड्रायव्हर कोण होता?
गाडीवरचा ड्रायव्हर संजय ड्रायव्हर, आमचा घरचा ड्रायव्हर. आणि बैल आम्ही टिचकीला येत्या 5-6 गुलाल झाले.
आपले हरेश केने यांचा मारलमध्ये कॉकटेल नावाचा बैल पळतो, गावठीच बैल आहे आणि त्याचा नांदच नाही 40 गव्हर्नर.
हम्म, हम्म.
आणि त्या बैलाने येत्या 2 वर्षात भरपूर नाव कमवलेलं आहे. आणि आम्ही दोघं मित्र असल्यामुळे आम्ही एकमेकाला कॉल केला आणि नियोजन करून घेतला का बोलू आपण दोन्ही गावठी पळू.
आणखी काय मामा पण आहेत, आज सगळी टीम आहे. काय सांगाल या टीमबद्दल तुम्ही?
आमच्या मामाचा नांदच नाही.
हां
<laughs> बापू बोलला तर बापूचा विषयच येत नाही. बापू जेव्हा टिचकी असला आणि बापू असला का टिचकी एकदम जोरात जोशात असतो आणि बैलाच्या कडेला कोणाची जायची हिंमत नाही, पण बापू त्याच्या पूर्ण एकदम प्रेमळ स्वभाव आहे बापूचा त्याच्यावरती आणि खूप प्रेम करतो बापू त्याच्यावरती.
आजचा गाडी म्हणजे एकदम पासपेट झाली गाडी.
हां, तुमच्या मनासारखी पळाली ना?
हां, आणि या त्याचं या नाव आहे, ठाणे जिल्ह्यात नाव आहे टिचकी म्हणून.
हां हां हां. अजून काय सांगाल?
अनेक लोक आले काही तर लहान नको येऊ नको, दुसरा टाका. आज दुसरा कशाला टाका, मग तुम्ही कशाला आणले तिशा?
बरोबर बरोबर तुमचा पण
हा 5 लाखाचं 10 लाखाचं कशाला आणलं? हा तर 10 हजाराचा बैल नाही, गावठी किंग आहे.
गावठी किंग.
आणि कुठल्या पण साईडला आमची तयारी आहे, डावी असो उजवी असो, कुठली पण आमची तयारी आहे त्याच्यासाठी.
चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज गाडीवर ड्रायव्हर तुम्ही होते, कशा प्रकारे गाडी हाकलली ना, कसा काय?
हां, गाडीवर ड्रायव्हर म्हणजे आपली स्वतःची गाडी आणि घरचा ड्रायव्हर आपण ना.
हां हां.
गाडी ही जर असा म्हणजे या गाडीचा अनुभव आहे का 1.5-2 छकड्यांनी जरी मागं असली तरी आशा सोडत नाही, गाडी पुढं काढणारच. आणि ते बैल पण आपले म्हणजे जीत दाखवतात.
उसाटण्या मैदानाविषयी तुमचा मत, कारण का जे माणूस बघत नाही तो ड्रायव्हर बघतो जास्त पैकी.
उसाटणा मैदान म्हणजे आमचा बैल आज जाण्याचा विचार पण नव्हता, पण पैरेवाल्याही पण फोन केला का आज जायचाच, मग बाबा पण बोलले का आज जायचं, परत चला. आणि कॉम्पिटिशन एवढा होता का गाडी आपण मारू म्हणजे मारू. पहिले मीच थोडा वचागलेलो, गाडी मोठी आहे पण बरं जाऊ दे, वल त्या वल.
हां हां. अजून काय नियोजन आज कोणत्या गाडीवर बसायचा?
नियोजन आता जर आता बघू, जर दुसरा नाव द्यायचा आला तर बिंजोडलाच नाव देऊ आम्ही.
हां काय?
आज जर आम्हाला साईड पण चेंज करून बघायचे, डावीला नाव द्यायचा विचार आहे. हीच दोन्ही गाडी हीच काढणार.
हां काय? आज कोण सोबत पळाला गाडीच्या?
आज टिचकी आणि कॉकटेल.
आज तुमचं नियोजन होतं का पूर्ण?
नाही नाही, नियोजन आपलाच, सोमनाथ शेठ आणि जय सिद्धेश.
हां काय?
हे नियोजन बोललं तरी आमचा बादशाह आहे सिद्धेश पवार.
हां. आणखी काय तुम्ही सांगाल अपडेट, काय नवीन फार थोडाफार दिवाळीच्या शुभेच्छा?
आणखीन म्हणजे तुम्हाला सांगू का, दिवाळीचा अंदू आम्हाला असा कॉम्पिटिशन आहे का टिचकी अंदू आम्हाला फुल मजा आणि म्हणजे दरवर्षाप्रमाण अंदू तो जरा अलगच आहे.
हां, जास्त याच्यामध्ये.
हां, आणि पैरा पण आमचा चांगला आहे एकदम, जशी गाडी म्हणजे दोन्ही नरमांदी बोलते.
चालेल या माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. चालेल.
धन्यवाद.